श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचे माझ्या Maze majghar या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला तर माहिती आहे, खूप दिवस झाले की मी रेसिपी टाकलेल्या नाही आहे. अगदी दोन एक महिने झाले की मी रेसिपी टाकल्याच नाही. त्याचं कारणसुद्धा तुम्हाला माहिती आहे, कारण आपण नवीन एक बिझनेस चालू केला आहे, तो म्हणजे वडापावचा स्टॉल चालू केला आहे. आणि त्या गडबडीमध्ये मला थोडासा चॅनलकडे लक्ष देता आलं नाही, मला रेसिपी टाकता आल्या नाही. तर आज आपण माझ्या वडापावच्या स्टॉलच्या दोन चटण्या ज्या आहेत त्या फेमस आहेत खूप आणि खूप सगळ्या मुलांना वगैरे सगळ्यांना आवडतात. त्या चटण्या आज आपण शेअर करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर बघा, आता ही मी कोथिंबीर टाकली, नंतर पुदिना, त्याच्यानंतर आपण इथे चार चमचे साखर टाकू, छोटे चार चमचे, अर्धा चमचा मीठ टाकायचं, अर्धा चमचा काळा मीठ टाकायचं, नंतर एक सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे आणि मिरची, अर्धा मिरच्या घ्यायची. तर ही माझ्या गाड्यावरची स्पेशल अशी पुदिन्याची चटणी आता आपण मिक्सरमध्ये मस्त अशी ग्राइंड करून घेऊया. चला मग बघूया आपण. तर इथे मी मिक्सर लावलाय, या मिक्सरवर आता आपण मस्त बारीक करायची. थोडंसं आधी आपण असंच फिरवून घेऊ, नंतर पाणी टाकायचं. आता थोडंसं पाणी टाकूया आपण. थोडंसं ग्राइंड केलंय पण थोडं पाणी टाकून आपल्याला ग्राइंड करायचं, म्हणजे बारीक छान वाटलं जाईल ना म्हणून. तर ही बघा, मी मस्त अशी ही पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. अगदी छान रंग बघा किती सुंदर आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशी ही चटणी बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि ही चटणी माझ्या गाड्यावर अगदी फेमस आहे, अगदी मुलं मागून मागून नेतात की काकू चटणी द्या म्हणून, हो की नाही. तर तुम्ही सुद्धा अशी चटणी नक्की बनवून पहा. जसं समोस्यामध्ये बटाटा नसेल तर समोसा खायला मजा येत नाही, तसंच वडापावमध्ये चटणी जर नसेल तर चट वडापाव खायला मजा येत नाही. तर आपली ही लाल चटणी जी स्पेशल लाल चटणी आहे तर ती आता आपण बघूया. एकदम स्पेशल आहे. तुम्हाला साहित्य बघूनच कळालं असेल की लाल चटणी ह्याच्यामध्ये आपण फरसाण वापरतोय, बटर वापरतोय, अगदी वेगळ्या पद्धतीने आहे. कुठल्याच गाड्यावर अशी बनवत नसेल अशी मी आधी वडापावची लाल चटणी बनवते. आपल्याला हे जे बटर आहेत ना हे तुकडे करून घेतले, जिरा बटर आहे ते हे आधी बारीक करून घ्यायचे, कारण हे जा आपण फक्त तोडून घेतलेत ना, अर्धे अर्धे बारीक करून घेतले. अर्धे आत्ता करते, अर्धे नंतर करते. मिक्सरमधून हे थोडं बारीक. तर आपण यामध्ये बटर असे बघा एकदम बारीक केले. आणि बटर टाकायचं कारण म्हणजे काय माहिती का, आपण जो वडापावचा भुगा आहे ना, जेव्हा आपण मिक्सरमध्ये टाकतो ना तेव्हा तो तेल रिलीज करतो, म्हणजे तेल बाहेर काढतो. त्यामुळे बटर टाकलं ना का बटर आहे ना ते तेल खेचून घेतं. बटर आणि हे असं तेल जे सोडलेलं असतं ना भुग्याने ते बटर खेचून घेतं. काय ना आपण यामध्ये फरसाण टाकणार आहे. फरसाण टाकायचं कारण असं की आपल्याकडे भुगा कमी होता ना, मग त्यामुळे आपण फरसाण घालणार आहे यामध्ये. हां, आणि जो आपण बटर आहे राहिलेला तो पण थोडासा याच्यात घालू. नंतर त्यामध्ये एक पूर्ण गड्डी लसणाची टाकायची. नंतर आपण यामध्ये टाकणार आहे लाल तिखट, एक तीन ते चार चमचे लाल तिखट आहे. आणि आपण टाकणार आहे दोन चमचे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याने या चटणीला एकदम भारी अशी टेस्ट येते. तर आपली ही दोन्ही ज्या चटण्या आहेत वडापावच्या त्या तयार झालेल्या आहेत. आणि जर याची टेस्ट तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला नक्कीच आपल्या स्टॉलवर व्हिजिट करावं लागेल. आणि आपल्याकडे मूग भजी, कांदा भजी, वडापाव आणि पॅटीस अशा असे चार पदार्थ आहेत. आणि एक एक करून आपण नक्कीच रेसिपी शेअर करणारच आहोत. तर तुम्ही सुद्धा टेस्ट करण्यासाठी आपल्या स्टॉलवर व्हिजिट करा. तर आपला स्टॉल आहे शिक्रापूर, महाबळेश्वर नगर.